बरं, बऱ्यापैकी सगळ्यांची जेवणं चालू असतील, कुणाचे बनवणं चालू असेल, कुणाचं खाणं चालू असेल, आणि त्या वेळेत आम्ही live ला आलोय. अं, थोडे लोक live ला येऊ देत, मग आपण बोलायला चालू करूयात. मला वाटतंय थोड्या दिवसांनी, खूप दिवसांनी मी live ला आली आहे. जे live ला येतील ते कमेंट्स करा की जेणेकरून मला कळेल की बाबा live ला आलेत. इथं दिसतं तरी पण आले तर हाय बोलला तर बरं वाटेल. जे पहिला live ला येतील त्यांचे तर रिप्लाय दिले जातात, नंतर मग भरपूर जण असतात, मग सगळ्यांशी बोलणं होत नाही. जे live ला येत आहेत, okay, hi Parvez sir, hi Shakuntala ma'am, hi Sandeep sir. बरोबर जेवणाच्या टायमिंगमध्ये live ला आली आहे मी, पण तरी पण आहेत. हाय समिता, ठीक आहे. भरपूरसे लोक आहेत जे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पण मला नावांवरून नाही कळत. हाय सोहेल, त्यामुळे एकेरी नाव येऊ शकते. Hi Sohel, hi sir, hi Sohel sir, hi Samita. तुमचे व्हिडिओ भारी असतात. हाय, व्हिडिओ भारीच असतात तुमच्यामुळे. तुम्ही लोक एवढं बघताय, प्रेम करताय, त्यामुळं व्हिडिओ बनवायला अजून एनर्जी येते. हाय विजय सर. बरं, सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार. की बाबा एवढं आता जेवणाच्या टायमामध्ये पण मी live ला आले तरी काय विषय होता आजचा? नाव वाचता येत नाहीये. मल्हारी सर. विषय ढिगाण असतात आपल्याकडं, विषय लागतोय बोलायला. live ला आल्यानंतर विषय लागत नाही, कमेंट्स येतात त्यातनं बऱ्यापैकी. कारण का सांगू काय, विषय घेऊन कंटेंट मी बनवतेच. तर असाच कुठला तरी फालतू मी इकडं फिराले, मी तिकडं फिराले, मी एवढ्या रुपयाचा ड्रेस घातला, मी हे घेतलं, मी ते घेतलं, असले काही माझे व्हिडिओज नसतात. कारण माझ्या आयुष्यात मी काय घेतले, मी काय काय घातले किंवा मी काय खाते हे बघून तुमचा काहीही फायदा नाही आहे. त्या तेव्हा त्यामुळं माझे जे कंटेंट असतात तर ते, हाय विशाखा मॅम, हाय ऐश्वर्या, तर जे कंटेंट असतात ते विचार करून आणि विषय घेऊनच बनवलेले असतात. त्यामुळं live ला येऊन, live ला आल्यानंतर पण एखादा विषय घेऊनच बोलायचं असं काही माझं ठरलेलं नसते. फक्त तुम्ही सगळेजण मला फॉलो करताय, सबस्क्राईब केलंय आणि तुमच्यामुळं मी जी आहे ती आहे. आणि मग तिथं येऊन तुमच्याशी गप्पा मारायला भेटतात. कारण कमेंट्समध्ये मी सगळ्यांचे रिप्लाय देत नाही. एखादी फालतू कमेंट असेल तर काहीतरी बोलता येतं. Hi Harish sir, hi Malhari, hi Suraj, hi Bharti. माझ्या ट्विन्स मुलांना खूप आवडतात व्हिडिओ तुमचे. Thank you.
हां, हे हे असं असते बघा. कमेंटमध्ये व्हिडिओचं जेव्हा तुम्ही कमेंट करता तेव्हा मी अशी live येऊन तुमच्याशी बोलू शकते का? नाही बोलू शकत. कमेंटवर नाही बोलता येत. त्यामुळे live यायचं की जेणेकरून तुमच्याशी तेवढं बोलता येतंय. मला शिकता कंटेंट ज्यावेळेला करते ना त्यावेळेला माझं काय चुकतं हे बऱ्यापैकी कमेंटमध्ये सांगतात कोणी कोणी की बाबा ताई तुम्ही हे असं नको करायला पाहिजे होतं, हे करायला पाहिजे होतं. Hi Sweety, hi Anita, hi Anita, hi hi hi. ठीक आहे. हाय रुपाली. जरी तुमच्या आता ह्या मेसेजना कमेंट, हाय सोनू, जरी मी रिप्लाय दिला नाही तरी सुद्धा हा live मी जसाचा तसा शेअर करतच असते. त्याच्यावरती तुमचे जे मेसेजेस कमेंट्स काय असतात, जे काही तुम्ही मेसेज करताय ते दिसतच असतात. त्यामुळं ठीक आहे. हाय संतोष सर. त्यामुळं मला एखादा विषय मिळाला. हाय संध्या ताई, तुम्ही कुठून बोलतात? आम्हाला तुमची आणि इजाची भेट घ्यायची आहे. लवकरच आम्ही भेटू. आम्ही काय हाय हाताले सर, पंढरपूरहून, पंढरपूरवरून. ओके, भरपूर लांबून लांबून बघते. जे जे आपल्या बालपणाशी अटॅच आहेत, वाईट परिस्थितीतनं इथंपर्यंत आलेत, स्वतःच्या पायावर स्वतः कष्टानं पुढंपर्यंत आलेत, त्या भरपूर लोकांनी मला फॉलो केले. ज्या प्रकारचा तुमचा व्हिडिओचा विषय असतोय त्या प्रकारचीच लोक तुम्हाला फॉलो करतात. आणि माझे जे विषय आहेत ते बालपणाशी निगडीत आहेत. जे लोक माझे व्हिडिओज बघतात, माझा व्हिडिओ बघताना त्यांना कुठेतरी त्यांची आई आठवते. भरपूर जणांच्या आई एक्सपायर झालेत, ज्या आता ह्या जगात नाहीत, पण ती लोकंसुद्धा ज्या वेळेला ते व्हिडिओ बघतात. हाय संध्या अहमदनगरवरून, ओके thank you. तर ज्या वेळेला ते व्हिडिओ बघतात तर नकळत ते त्यांच्या आईच्या आठवणीत जातात, लहानपणाच्या आठवणीत जातात. काही जणांचे वडील वारलेत, पण ज्या वेळेला वडिलांचा व्हिडिओ पडतो तर त्या सगळ्यांच्या मला कमेंट्स असतात की मला माझ्या वडिलांची आठवण आली. सगळ्यांच्या हृदयाच्या जवळचा तो विषय आहे, त्यामुळे तो बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये एकही चूक होणार नाही, कुणाच्या भावनेला ठेच पोहोचणार नाही, या सगळ्याची काळजी घेतली जाते. हाय शिवाजी सर, इजा तुमचा खरा मुलगा आहे का कलाकार आहे? नाही, तो माझा म्हणजे आमचाच मुलगा आहे. ती माझी जे मिस्टर आहेत ते माझेच मिस्टर आहेत, जो मुलगा आहे तो माझाच मुलगा आहे. हाय नामदेव सर. त्यामुळं खूप छान व्हिडिओ असतात. आठवी अ मध्ये दीपीच्या आईची भूमिका साकारली आहे. हो, आठवी अ मध्ये, दहावी अ मध्ये आहे मी. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आम्ही इथंपर्यंत आलो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहू दे. Nineties च्या आठवणी अशाच कंटिन्यू राहणार आहेत. त्याचबरोबर फॅमिली कंटेंट मी जे करते आहे. हाय विजय, कोल्हापूरमधून.
हाय प्रियाश्री, फार फार फास्ट चालले. हाय पिंटू, भरपूर. हाय भास्कर, हाय सोनू, हाय हाय हायच तेवढं होते. माधुरी कसबे, माझं गाव सांगली आहे, सांगलीमध्ये राहते मी. तर आता मी इजाला बोलवते. हाय विजय, अंश या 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 लवकर या लवकर या, जेवणाचा टाइम झाला, या. सगळेजण जेवण सोडून बऱ्यापैकी बघतायत. हा इजा आलेला आहे तुमचा सगळ्यांचा लाडका इजा. इजाला भरपूर प्रेम देताय, भरपूर प्रेम करताय, त्याबद्दल ख म्हणजे विषयच नाही. लोकांचं प्रेम कमेंटद्वारे दिसतंय. बाहेर गेलो तर सगळेजण त्याला भेटतात. रमाकांत नांदेडवरून, Shivaji sir, hi Aniket sir. तर तुमचं प्रेम जे मिळतंय त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, मनापासून सगळ्यांचे आभार. जे जे सगळेजण आमचे व्हिडिओज बघतात, अहिल्यानगर, अजित ठोकळ अहिल्यानगरमधून, thank you so much. Hi Santosh sir, ताई तुझे व्हिडिओ छान असतात, thank you. Hi Geeta ma'am, thank you. ठीक आहे, तर इजा बोलेल थोडंसं नेहमीप्रमाणे, जसा काय तो बोलतच नाही, नुसता बघेल, हा हा हॅलो करेल आणि निघून जाईल. बोला.
सर्वांना नमस्कार.
हा जेवलेला नाहीये त्यामुळे जरा आवाज कमी होते. हा बोल. हा व्यवस्थित व्यवस्थित बघतात, भरपूर जण असतात. आता आपल्याला असं वाटतं की आपण दोघंच दिसतोय, तिथं दोघंच नसतात, आजूबाजूला तिथे भरपूर आहेत. ठीक आहे, बोल आता. विजयला मलाही बोलायला वा. इजा कितवीला आहे? इजा सहावी सातवीला आहे.
सातवीला आहे.
Hi Sandhya ma'am, hi Shivaji sir, thank you so much Shivaji sir. Hemangi ma'am thank you. बोला अंश, बोल तू.
काय बोलू?
काय बोलू नये, नमस्कार बोल. सगळेजण जेवायला बसलेले असतात, सगळेजण माझे व्हिडिओ बघतात, त्याबद्दल मनापासून thank you. बोल बोल.
सर्वांना नमस्कार.
हा हा
मी तुमचा लाडका इजा. तुम्ही नाईन्टीजच्या आठवणी ह्याच्यातनं मला बघताय.
हा हा
तुमचं जे बालपण जगलाय ना,
हम्म हम्म पुढं कंटिन्यू. होईल त्याला सवय हळूहळू बोलायची. <laughs> होय, बोलतोय बोलतोय. पुढं बोल बाळा, बोल. नमस्कार. हा नाईन्टी हा हा
तुमच्यात तुमच्यात मला बघताय आणि
हम्म पुढं असंच प्रेम देताय त्याबद्दल thank you.
असं असंच प्रेम देत राहा.
हम्म हां, अभ्यास करतोस की नाही सांग.
Thank you.
अरे भरपूर मुलं आहेत जी छोटी तुझे व्हिडिओ बघतात.
करते.
तुम्ही जॉब करता की हाऊसवाईफ आहात? काय सांगायचं, <laughs> हाऊसवाईफ आहे बेस्ट, आणि त्याच्यासोबत हा घरात मेन जॉब करते मी. पोरं सांभाळायचं, नवऱ्याला डब्बा बनवून द्यायचं, बाय करायचं आणि मग व्हिडिओ बनवायचे, कंटेंट क्रिएट करायचे, स्क्रिप्ट लिहायची, आर्टिस्ट जर पाहिजे असेल तर त्यांना कॉल करायचे, बोलवायचं आणि मग आपलं व्हिडिओज यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम तिन्ही प्लॅटफॉर्मवरती मी व्हिडिओज बनवते. हे मी काम करते हाऊसवाईफ असून सोबत सोबत. हां बोल बोल, तू बोल, मी बडबडायला की थांबत नाही. हां नाही बोल की, अभ्यास करतोस का सांग, कारण भरपूर मुलं तुझे व्हिडिओज बघतात की नाही, किती जण तर फोन करतात की नाही. अकाउंटवरती इंस्टाग्रामवरती नंबर ठेवलेला आहे आम्ही, तिथं तुम्ही कॉल करून इजाशी बोलू शकता. बोल चल. सांगलीत कुठे राहता अश्विनी मॅम? मी सांगू शकत नाही, पर्सनली कमेंट करा, भेटू शकतो आपण. हां, सातवीला आहे तो. आमच्या इथे एक शाळा आहे, तिथे शाळेत जातोय तो, आणि सरकारी शाळा आहे, देशभक्त आर पी पाटील कुपवाड, इथं तो जातो. बोला आता, बोल, अभ्यास करतोस की नाही सांग.
आता तुम्ही समजत असाल की व्हिडिओमध्ये एवढं गरीब दाखवतात आणि श्रीमंत शाळेत घातला असेल, तसं काय नाही आहे.
हां हां
मी नियम सरकारी शाळेत आहे.
हम्म हा पुढं. आणि अभ्यास करतोस का ते मेन सांग, तीन वेळा प्रश्न विचारलाय मी. बोल.
करते.
करतोय, कधी कधी आठवण येईल तसा अभ्यास करतोय तो, लय लोड घेत नाही तो, जेवढं जमतंय तसं चालू असतंय. शिक्षकांनी सुद्धा लोड घ्यायचा सोडून दिलाय त्याच्या अभ्यासाचा. हा Aniket sir, thank you so much. बोल बाबा, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, कमेंट करतायत ते, बोल. तुमच्यासारखा मुलगा आहे का? माझ्यासारखाच आहे दिसायला, पण बोलायला तेवढा नाही आहे, कारण वय पण लहान आहे त्याचं. आत्ता तो सातवीला आहे, बारा तेरा वर्षाचा आहे, तर एवढं नाही ना तो बोलू शकत जेवढी मी बडबडणार आहे. हा, माझ्या वयाच्या टप्प्यात गेला की तो आपोआप बोलेल, माझ्यापेक्षा जास्ती बोलेल आणि माझ्यापेक्षा जास्त अभ्यासू दृष्टिकोनानं बोलेल. विजाला सहावीला किती टक्के मिळाले सांगा, सांगा की. इजा पास झालाय, ह्याच समाधान माना.
पासष्ट.
अभ्यास अजिबात आवडत नाही आणि मी पण त्याला लय लोड देत नाही. काही नाही, दहावी बारावी नीट पास. आपण बारावीला समजा मी ऐंशी टक्के पाडली, काय करते मी? हा, त्या शिक्षणाचा त्या नॉलेजचा वापर होतोय, मुलांसाठी होतोय, सगळ्या गोष्टींसाठी होतोय, ती एक हे असते. पण घासाघीस करून नव्वद टक्के ऐंशी टक्के, अरे आपल्याच्या वेळेला साठ टक्के म्हणजे लय असायचे, आताचे पोरं नव्वद नव्वद टक्के पाडत्यात, अठ्ठ्याण्णव टक्के पडले, दोन टक्के कुठं गेले म्हणून जीव देतात.
मग मार्क महत्वाचे आहेत का? मानसिकता महत्वाची आहे, स्ट्रगलर महत्वाचा आहे. कुठल्याही परिस्थितीत टाकलं तर जगण्याची एक उमेद असते, स्वतःच्या एक धमक असते ना, ती स्वतःत बनणं महत्वाचं आहे. आत्ताच्या काळात तर टक्केवारीपेक्षा त्या माणसातली जी कुवत आहे ना, त्या पोरामध्ये ती कुवत बनणं महत्वाचं आहे, की कुठल्या पण परिस्थितीत गेलं तर तिथं ते लात मारायला तिथं पाणी काढलं पाहिजे, असं पोरगं पाहिजे. Thank you Sandhya ma'am. त्यामुळे अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, अहं. जेवढा करू वाटतं तेवढा कर बाबा, पास होण्यापुरता कर. तुझा जर मेंदू तेवढाच चांगला असता की त्याला लईच अभ्यासात आवड असती तर मी गॅरंटेड त्याला सांगायची गरज लागली नसती, त्यानं स्वतःच केला असता. त्यामुळे ठीक आहे, जे त्याला आवडते ते त्यांना करू दे, त्यात आपण सपोर्ट करायचा. हाय अनु मॅम, हो मी दहावी मध्ये आहे. Hi Priya ma'am, hi Aniket sir. Vijay बोल, व्हिडिओ किती बोलतोस आणि आत्ता बोलत नाहीये, जबर घाबरतोयस का? हां, घाबरत नाहीये तो, पण सुचायला मेंदूत पण यायला पाहिजे ना. व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं असते बाबा की बाबा असं असं बोल, ते तेवढंच बोलतो. आणि तिथं काय आपण कॅमेरा लावलेला असतो तेवढ्यात तो शब्द बोलतो. पण इथं बोलायला काय होते, धाडस लागते. म्हणतात ना खाली बसले की असं बघताना भारी वाटते, टाळ्या वाजवते, अरे असं बोलायचं असते, तसं बोलायचं, काय याला येतच नाही. पण तिथं स्टेजवर गेला प प त त घशातनं आवाज निघत आहे, अंग थरथरत असते. लहानपणी आपली अवस्था कशी व्हायची, असं होते त्याला अजून <laughs> हळूहळू होईल. तू किती शिकलीस ताई? हाय सोन्या. मी माझं डी एड झालंय मुकबधीर मुलांचं, म्हणजे ज्या मुलां कर्णबधीर आणि मुकबधीर, ज्या मुलांना ऐकता येत नाही, बोलता येत नाही, अशा मुलांना शिकवायचं काम मी करत होते. त्याचं डी एड माझं झालंय आणि माझं एम ए सायकोलॉजी झालेलं आहे. त्याच्यानंतर मी घरात धुणं भांडी करते, लोटून फरशी, डब्बा करून देणं, पोरांना बाय करणं, हे एवढं शिकून मी हे करते. प्लस पोरांना पण त्याचं असं काही नाही, मी शांत बसलेली नाही आहे, पण आहे चालू असं, त्याचा काही कुठं वाया गेलेलं नाही आहे. तुम्ही साताराच्या आहात का? नाही, मी सांगलीची आहे. ताई तू नोकरी करतेस का? नोकरी करायला गेल्यानंतर ह्यांच्याकडे कोण बघायचं, पोरं वाया जातात म्हणतात. आपल्या समाजात कसं असते, बाई जर नोकरी करायला लागली मग तिनं पोरांना किती पण वेळ देऊ दे, तरी पण ती बाई हां पोरांवर लक्ष नाही, लक्ष पाहिजे. मग सासूपासून, गल्लीपासून, गल्लीतल्या बायकांपासून समाजापर्यंत सगळं चालू असते. तेच बाई घरात बसली आणि फक्त पोरं आणि नवरा आणि हे करायला लागली, काय घरातच बसते, हिचा काय उपयोगच नाही. आम्ही किती म्हणलो हिला पुढं काहीतरी कर कर कर, पण करतच नाही. पण जर सून घरातनं बाहेर गेली तर ते सगळं तसंच पडलंय, असंच पडलंय, हेच पडले. म्हणजेच काय, तुम्ही प्रॉपर नुसतं एक हाऊसवाईफ म्हणून जगलात तरी तुम्हाला नावं ठेवणार आहेत. तुम्ही छान जॉब करताय, बाहेर जगताय, जिम करताय, स्वतःला बेस्ट ठेवताय, एनर्जेटिक ठेवताय, प्लस तुम्ही पैसे पण कमवताय, घरात व्यवस्थित. आता जी बाई कामाला जाते ती म्हणणार आहे का पोरं काय खायचे खाऊ दे, मला काय करायचं, नवरा डब्बा नेऊ दे नाही मरू दे तिकडं, नाही म्हणणार. कुठली पण बाई कामावर किती जरी प्रेम असलं तरी घर सोडत नाही, घरावर पण लक्ष देतेच, तरी पण त्या बाईला नावं ठेवली जातात. त्यामुळे जगात कसंही वागा, चांगलं वागा, बाद वागा, बेस्ट वागा, कोणासाठी किती पण करा, नावं ठेवली जाणारच. त्यामुळे मी जॉब करत नाही, कारण पोरगा मोठा, अजून छोटा माझा लहान आहे, त्यामुळे मला जाता येत नाही कुठं. त्यामुळे मी घरात बसूनच चालू असते. आता मी यूट्यूबवरती बेस्ट तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं यूट्यूबवरती सहा लाख फॉलोअर्स आहेत, इंस्टाग्रामवरती साडेसहा लाख फॉलोअर्स आहेत, फेसबुकवरती पण माझे सहा लाखच्या आसपास फॉलोअर्स आहेत. बस की अजून काय करू मी? पोरं वाया जातील हो. लय संपत्ती मिळवून ठेवायची नाही. लय संपत्ती मिळवून ठेवली की पोरांना असं वाटतं आपल्यासाठी लय आईबापान करून ठेवले, आपल्याला काय करायची गरज नाही. मग पोरांची क्रियाशीलता कमी पडते, त्यामुळं जास्त काही करत नाही. सोळा मिनिटं झालेली आहेत मला लाईव्हला येऊन. सतरा अठरा एकोणीस वीस, फक्त चार पाच मिनिटं राहिलेली आहेत. इजा खूप मोठा हो. हाय संध्या मॅम. इजा सातवीत आहे. हो, इजा सातवीत आहे. इजा माझाच मुलगा आहे. दहावी मध्ये मी काम करते. होय, मी काम करते दहावी मध्ये. <laughs> त्यामुळं ज्या ज्या बायका आहेत की ज्या हाऊस वाईफ आहेत आणि स्वतःला फील करतात की काय माझं आयुष्य बर्बाद झाले, मी शाळेत पहिली आलतो, मी एवढी हुशार होतो, मी खेळात होतो, मी ह्याच्यात होतो आणि काय माझं आयुष्य झाले. काय नावं ठेवून घेऊ नका, स्वतःला गिल्टमध्ये जगवू नका. तुम्ही किती जरी झेंडे काढले तरी आपल्याला काय हे चुकलेलं नाही आहे. त्यामुळं नातेवाईकांपासून कुठनं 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 काहीतरी आपल्याला बोलून घ्यायलाच लागणार आहे. त्यामुळे कुठं पण असा, कुठल्या पण लेवलला असा, डोकं तेवढं शांत ठेवा, कान बंद ठेवा, लय विचार करू नका, मस्त जगा. हाय नैना, हाय कुणाल. जगण्यावर फोकस करा, जगण्यावर, कारण आपण खुश घर खुश, आपण इसकटलो अख्खं घर इसकटते, त्यामुळे लोड घ्यायचं नाही. हा, तुम्ही म्हणताय ना, सगळेजण कमेंट करतात की ताई लय बोलते, ह्या बोलत नाही, मी काय करू सांगा. मी याला चार वेळा सांगितलं की नाही बोला म्हणून, मग तुम्ही लाईव्हला येणार, मग मी ह्याला बोल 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 म्हणणार, मग तुम्ही म्हणणार काय ह्यांचं ठरतच नाही, ह्यांचा काय उपयोगच नाही, असं सगळं होतंय. म्हणून मी ह्याला हे असं तोंड पाडून बसते. तुम्हाला जसा त्या व्हिडिओत तो वाटतो ना की श्री स्वामी समर्थ श्वेता, मी सांगलीमधून आहे. आठवी अ चं शूटिंग कुठल्या गावात आहे? आठवी अ चं शूटिंग साताऱ्यामध्ये आहे. आणि श्री स्वामी समर्थ वृषाली, स्वामींचा हात कायम असते. हाय अस्मिता. इजा मी सातवीत आहे, मी बी सरकारी नोकरी करतोय. बघ इजा, त्यांनी बरं असेच होते तुझ्यासारखे, आता ते सरकारी नोकरी करतात. असं बघा ना, आपण नॉर्मल जगत असतो तेव्हा असं वाटतंय की सरकारी नोकरी पाहिजे, सरकारी नोकरी झाला वाटतंय बिझनेस पाहिजे, कारण हे लिमिटेशन्स पडतात. त्यामुळे कुठं जरी गेलो तरी समाधान पाहिजे महत्वाचं आहे हो. तुम्ही काय करताय हे महत्वाचं नाही.
हा, हिच्या सातवीत आहे, सरकारी शाळेत जातो. हो, सरकारी शाळेत जातो. बरं, जेवण मला वाटते बऱ्यापैकी आणि जेवणं अडवून मला लाईव्हला आलेत. आता त्यांनी हात धुवायच्यात, आम्ही गायब होतो. धन्यवाद सगळ्यांचं की तुम्ही एवढे सगळेजण लाईव्हला आलात. असंच प्रेम करत राहा, छान राहा, खुश राहा, एनर्जेटिक राहा आणि काही नाही, काहीही करा पण त्यात तुम्ही पण खुश राहा, तुमच्या आजूबाजूच्यांना पण छान ठेवा, ते वातावरण, त्या वाईब्स बेस्ट ठेवा. किती दिवस जगणार आहे काय माहीत नसतंय. जेवढे दिवस जगाल छान जगा. आपल्यामुळं समोरच्याला जगण्याची एनर्जी द्या. कुणाच्या दुःखाचं, शिव्या शापांचं कारण बनू नका. छान राहा, स्वतः सुद्धा छान जगा, घरातली पण छान जगत्यात. बडबडणं काय बंद करू नका. जसा तुमचा स्वभाव आहे तसे राहा. फक्त कुणाला त्रास होऊ नये, कुणाचं मन दुखू नये ह्याची काळजी घ्या. कधी कधी दुखत्यात, मग सॉरी म्हणायचं, लाजायचं नाही त्याला काही, जाऊन सॉरी म्हणायचं आणि सोडून द्यायचं. लय विचार करायचं नाही, लोड घ्यायचं नाही. आणि thank you so much. तुम्ही सगळेजण असेच प्रेम करत राहा आणि सगळ्यांना शुभरात्री. मी एम बी बी एसला सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला मला भेटायचं आहे. ओंकार आहे, कधी पण कमेंट कर भावा, नक्की भेटू. फक्त कसं होते माहिती आहे का, ते कमेंट करणाऱ्यांमध्ये कोण चांगले आहेत कोण वाईट आहेत. ते वाईट असतातच, किती जरी आपण चांगले असलो तर थोडी तरी वाईट भेटत्यातच. मग ती जरा चाळायला अवघड जाते, म्हणून हे गाळणी लावलेलं असते की आम्ही सांगत नाही कुठे आहे काय आहे. तरी पण तरी पण जे जे जेन्युअन असतात त्यांना आम्ही नक्कीच भेटतोय. चला, भरपूर सगळ्यांना प्रेम, खुश राहा, छान जगा. आता सांग सगळ्यांना शुभरात्री म्हणून.
शुभरात्री सर्वांना.
हा, आणि काळजी घ्या, छान जगा, खुश राहा.
काळजी घ्या, छान जगा. आपल्या आयुष्यात जे क्षण असते की नाही, ते चांगलं जगा.
हा हा कळलं.
आयुष्य एकदाच असते, सारखं सारखं येत नसते.
हा, <laughs> Thank you so much.
एकटीच अवघड आहे.